भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या.
संघर्ष योद्धा माननीय मनोजजी जरांगे पाटील यांचा आज आमरण उपोषणाचा 9वा दिवस, तसेच कोपरगाव व येवला शहर तालुक्यातील सर्व बांधवांचा साखळी उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. आज माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार, उच्च आदेशानुसार माननीय मनोजजी जरांगे पाटील यांनी आज त्यांचं आमरण उपोषण स्थगित केलं. तसेच माननीय मनोजजी जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील सर्व सर्व ठिकाणचे त्यांनी साखळी उपोषण, अन्नत्याग उपोषण, ठिय्या आंदोलन हे स्थगित करण्यास सांगितले. तर त्यांच्या आदेशानुसार आम्ही कोपरगाव व येवला इथले मराठा सेवक यांनी जे संयुक्तरित्या जे एकत्रितपणे जो इथल्या ज्या टोळे मुकरदमाच्या विरुद्ध जो लढा चालू केलेला होता, त्या साखळी उपोषणास आम्ही आत्ता स्थगिती देत आहोत. पण येणाऱ्या जर जसे पाटील जसे जसे आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही इथून पुढे आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे. आणि तसेच आम्ही येवल्यातील सर्व मराठा सेवकांचे आभार मानतो आणि येवला येथील सर्व प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते जे आम्हाला चहा पाजून ज्यांनी आमचं उपोषण स्थगित केलं त्याबद्दल आम्ही सर्वांचे.